प्रभाग क्रमांक 3 मध्ये गोंगडे वस्तीजवळील कुंभारवेस ते जयभवानी शाळेच्या मिनी गाळ्यापर्यंतचा रस्ता खड्ड्याच्या मालिकेमुळे जीवघेणा बनला आहे. याबाबत अनवी न्यूज चॅनलने नुकताच सविस्तर वृत्तांत दाखविला होता. या वृत्ताची दखल घेत पालिका प्रशासनाने सदर रस्त्यावरील खड्डे डांबर व खडी टाकून प्रिमिक्सद्वारे तात्पुरती मलमपट्टी केल्याचे चित्र दिसून येत आहे. पालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे सदर रस्त्यावरील खड्ड्यात पाणी साचते, त्यामुळे एखाद्याची बळी गेल्यावर पालिकेला जाग येणार काय, असा सवाल नागरिकातून केला जात आहे. या मार्गावर विविध शाळा व बाजारपेठ असल्याने सतत नागरिकांची वर्दळ असते, त्यामुळे हा रस्ता त्वरित दुरुस्त करण्याची मागणी होत आहे. सदरच्या रस्त्यावरील अर्धवट स्थितीतील खड्ड्यामुळे अपघाती शक्यता नाकारता येत नाही. पालिकेने जातीने लक्ष देऊन खड्डेमय रस्त्याची दुरुस्ती करावी, अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उपशहर प्रमुख शिवा डोकळे यांनी केली आहे.
महापालिका अधिकाऱ्यांनी ते खड्डे बुजवलेत, पण माझ्या बघण्यात असं वाटतं की अजूनही खड्डे तिथे आहेत. मी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना एवढं सांगू इच्छितो, आपण स्वतः जातीने लक्ष देऊन सगळे खड्डे बुजवावं आणि प्रभाग क्रमांक 3 मधील भरपूर खड्डे आहेत ते सुद्धा बुजवलं पाहिजे. कारण काय होतं की ह्या भागातील तुळजापूरला येणारे सर्व रस्ते सोलापुरात भरपूर खड्डे आहेत. कारण काय होतं आहे की ॲक्सिडेंट होण्याचा संभव असतो, काही गरोदर महिला असतात, काही घटना घडू शकतो. पण जे केलं त्याचा मी आभार मानतो, पण जातीने अजूनही खड्डे आहेत तर आपण जरूर करावं.
यावरून अनवी न्यूज चॅनलने लोकहिताच्या कामाला प्राधान्य दिल्याचे दिसून येत आहे.